मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरण सुरू असल्याने चारोटी ते चिल्लार फाटापर्यंत ट्रॅफिक जॅमची समस्या दररोज भेडसावत आहे. त्यातच काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पालघर येथे दौरा असल्याने मनोर येथील सभेकरिता येणाऱ्या हजारो गाड्यांना ट्रॅफिकचा सामना करावा लागला. रस्त्यावर शेकडो ट्रॅफिक पोलीस तैनात करूनही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर होत असलेली ट्रॅफिक मात्र अनेक ठिकाणी अडकलेली पाहायला मिळते. मात्र या ट्रॅफिक जॅममधून कधी मुक्तता होईल असा सवाल येथील प्रवाशांना होत आहे.
नको आता.
मग नेक्स्ट टाइम नाही लागे काय? नाही लागत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.